विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि लागलेल्या निकालाने सगळेच अंदाज फोल ठरले. महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला आणि महायुती ग्रेट ठरली. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर दहा जागा महायुतीच्या आल्या. श्रीरामपूर आणि कर्जत या दोन ठिकाणी महाविकास आघाडीला निसटता विजय मिळाला. विशेष म्हणजे काँग्रेसचे दिग्गज बाळासाहेब थोरात यांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा पराभव या ठिकाणी झाला, तर साधा नगरसेवकही नसणाऱ्या खताळ यांचा विजय झाला. महायुतीला जे यश जिल्ह्यात मिळालं त्यात राधाकृष्ण विखे पाटील यांचा सिंहाचा वाटा. स्वतः राधाकृष्ण विखे पाटील हे आठव्यांदा आमदार झाले आहेत. हे एक मोठं रेकॉर्ड असणार आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात त्या म्हणजे मंत्रिपद वाटपाकडे. अहिल्यानगर जिल्ह्यात कोणाकोणाला मंत्रिपद मिळू शकतं? आठव्यांदा आमदार झालेल्या स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे भाजप आता काय जबाबदारी सोपवणार? महसूल, अर्थ की इतर काही प्लॅनिंग भाजपाचा असेल? कर्डिले जगताप यांना मंत्रिपद राहील की फडणवीसांचे कट्टर समर्थक राम शिंदे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल? राजळेंचं गणित कसं जुळणार? एकंदरीतच अहिल्यानगरमध्ये कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. अहिल्यानगर जिल्ह्यात दहा आमदार हे महायुतीचे आहेत. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, monikarajale, shivajikardile, विक्रम पाचपुते हे भाजपचे, तर फडणवीसांचे कट्टर समर्थक राम शिंदे हे भाजपचेच पण विधान परिषदेवरती आमदार आहेत. तर काशीनाथ दाते, आशुतोष काळे, किरण लहामटे आणि sangramjagtap हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि विठ्ठल लंगे व अमोल खताळ हे शिंदे गटाचे आमदार आहेत. आता यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे आठव्यांदा आमदार झाले आहेत. तसंच महायुतीच्या यशामध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. त्यामुळे राज्यातील मोठं आणि महत्वाचं खातं त्यांच्याकडे राहील असं म्हटलं जातं. मागील वेळी त्यांच्याकडे महसूल खातं, दुग्ध व पशुविकास खातं आणि पालकमंत्रीपद हे खाते होते. आता यावेळी त्यांच्याकडे कोणतं मंत्रीपद दिलं जातंय हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. एकतर त्यांच्याकडे महसूल खातं राहील किंवा यावेळी त्यांच्याकडे दुसरं एखादं महत्वाचं खातं दिलं जाईल असं म्हटलं जात आहे. एकंदरीत शेतकऱ्यांबाबत असेल किंवा सहकार क्षेत्र असेल यावर विखे पाटलांचं प्रभुत्व चांगलं आहे. ते जुनं खोड असून काँग्रेसच्या सत्ताकाळातील मोठा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे त्यांच्याकडे याच अनुषंगाने खातं सोपवलं जाईल असं म्हटलं जात आहे. हे झालं विखे पाटलांचं, त्यांचं तर मंत्रिपद फिक्स आहे. आता त्यानंतर आणखी कुणाला मंत्रिपद मिळेल हे एकदा पाहूयात. भाजपच्या बाबतीत विचार केला तर शिवाजीराव कर्डिले आणि monikarajale ही दोन नावं मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. आमदार shivajikardile हे आमदारकीच्या बाबतीत सिनियर आहेत. त्यांची राजकारणावर देखील पकड मजबूत आहे.
दुसरीकडे राजळे या सलग तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. तसेच त्या महिला असल्याने महिलेला मंत्रिपद देणं हे भाजपसाठी फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळे कर्डिले की राजळे हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. या देखील विखे पाटलांची भूमिकाही महत्त्वपूर्ण ठरू शकते. शिंदे गटाचे जे दोन आमदार आहेत, लंगे असतील किंवा अमोल खताळ असतील, यांना पहिल्या टप्प्यात मंत्रिपद मिळेल असं वाटत नसल्याचं राजकीय तज्ज्ञ सांगतात. आता राहिला विषय राष्ट्रवादी अजित पवार गटाचा. अहिल्यानगरमध्ये अजित पवार गटाला एखादं मंत्रिपद नक्कीच मिळू शकतं. काशीनाथ दाते, आशुतोष काळे, किरण लहामटे आणि sangramjagtap यांच्यामध्ये आशुतोष काळे आणि sangramjagtap या दोघांमध्ये रेस दिसेल. sangramjagtap यांची तिसरी टर्म असल्याने आणि राष्ट्रवादीत बंड झालं त्यावेळी अजित पवार यांच्याशी ठामपणे एकनिष्ठ राहिलेले पहिल्या काही आमदारांपैकी जगताप हे एक होते. तसंच भाजपकडून जर ऐनवेळेला पहिल्या टप्प्यात कर्डिले यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही तर जगताप यांना राष्ट्रवादीकडून मंत्रिपद देत कर्डिले यांना शांत ठेवण्याचा प्रयत्नही केला जाऊ शकतो. म्हणजे ही एक खेळी होऊ शकते. तसेच दक्षिणेत लंके यांना मात देण्यासाठी व दक्षिणेतील राजकारण स्ट्रॉंग करण्यासाठी अजित पवार जगताप यांना संधी देऊ शकतात. दुसरीकडे आशुतोष काळे यांना राजकारणाचा परंपरागत वारसा आहे. त्यांचे वडील असतील किंवा आशुतोष काळे असतील यांचे पवारांशी संबंध पहिल्यापासून चांगले राहिले आहेत, त्यामुळे त्यांचाही विचार होऊ शकतो. परंतु यात जगतापांचं पारडं जड राहील असं सध्या दिसून येत असल्याच्या चर्चा आहे. म्हणजेच अहिल्यानगरचा विचार केला तर पहिल्या टप्प्यात भाजपला दोन, अर्थात एक राधाकृष्ण विखे पाटील यांना एक व कर्डिले किंवा राजळे यांना एक असं मंत्रिपद राहील. आता यात मुख्यमंत्री फडणवीस राम शिंदे यांच्या बाबतीत काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादीला एखादं मंत्रिपद राहील, त्यात काळे आणि जगताप या दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळेल अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. म्हणजे एकंदरीत तीन मंत्रिपद नगरला पहिल्या टप्प्यात मिळू शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणाला मंत्रिपद मिळेल? कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.